नाती मोठी नसतात, तर ती सांभाळणारी माणसे मोठी असतात. जीवनातील काही गोष्टी कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करतात. चांगले मन आणि चांगला स्वभाव हे दोन्ही आवश्यक असतात. चांगल्या मनाने काही नाती जुळतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती जीवनात टिकतात. आवश्यकतेपेक्षा अधिक मिळते त्याला म्हणतात नशीब. सर्व काही असूनही रडवते त्याला म्हणतात दुर्दैव. आणि थोडे कमी सापडूनही आनंद देते त्याला म्हणतात जीवन. चांगल्या कामासाठी शत्रूचेही कौतुक करावे, पण जर ते समजण्याची त्याची लायकी असेल तरच, नाहीतर त्या कौतुकालाही तो शिवीच समजणार. प्रामाणिक माणसाने समाधानाने दानपेटीत टाकलेला एक रुपया हा गैरमार्गाने कमावलेल्या करोडो रुपयांच्या दानापेक्षा जास्त मोलाचा असतो. ज्ञान असेल तर शब्द समजतात आणि अनुभव असेल तर अर्थ समजतात. अपमान हे समाजातील सर्वात मोठी प्रेरणा असते. केवळ अपमान पचवता आला पाहिजे. कॅमेरासोबत लेन्स आणि माणसाकडे सेन्स असणे गरजेचे असते, जवळचे आणि लांबचे नीट समजण्यासाठी. होकार नाकारायला आणि नकार स्वीकारायला सिंहाचे काळीज लागते. जिथे आपल्या शब्दांना किंमत नसेल तिथे शांत राहणे आणि ज्यांना आपल्या उपस्थितीने त्रास होत असेल त्यांच्याकडे जाणे टाळणे यालाच सेल्फ रिस्पेक्ट म्हणतात. वचन देण्यापेक्षा जास्त अवघड असते दिलेला वचन जीवनभर टिकवणे. पेन्सिलच्या असंख्य चुका माफ होतात, पेनावर मात्र जबाबदारीचे ओझे असते. अवघड रस्त्यामुळे कौशल्यपूर्ण ड्रायव्हर तयार होतो, अवघड युद्धामुळे परिपूर्ण योद्धा तयार होतो, तर अवघड परिस्थितीमुळे सक्षम व्यक्ती तयार होतो. एकमेकांसाठी जाणीवपूर्वक केलेले छोटे मोठे त्याग नात्यातील रेशीम बंधने अधिक घट्ट करतात. आठवण अशी काढा की त्याला सीमा नको. विश्वास इतका ठेवा की मनामध्ये संशय नको. वाट अशी पहा की त्याला वेळेची मर्यादा नको. मैत्री अशी करा की मनामध्ये द्वेष नको. काय करायचे हे ठरले की कसे करायचे याचा मार्ग सापडतोच. समाधानाच्या उजेडात पाहिल्यावर दिसते आनंद आणि सुख मनातच लपलेले असतात. जग सर्वांसाठी सारखेच असले तरी प्रत्येकाच्या आयुष्याच्या वाटचालीचे जे नकाशे वेगवेगळे असतात. चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. जगायचे म्हटले तर दुःख हे असणारच. ठेच लागणार म्हणून चालणे का सोडायचे? दुःख आहे म्हणून जगणे का सोडायचे? दुःखातही आनंदाला कुठेतरी शोधायचे. आतून रडतानाही दुसऱ्याला हसवायचे, याला जगणे म्हणायचे.
काही लोक स्वतःच्या मनाप्रमाणे जगत असतात, तर काही दुसऱ्यांच्या मनाचा विचार करून जगत असतात. दुःख मात्र त्यांनाच मिळते जे दुसऱ्याच्या मनाचा विचार करून जगत असतात. जेव्हा मायेची आणि प्रेमाची माणसे आपल्या जवळ असतात, तेव्हा दुःख कितीही मोठे असले तरी त्याच्या वेदना जाणवत नाही. वाढत्या वयापेक्षा वाढत्या अपेक्षा माणसाला जास्त थकवतात. सुख आपल्या हातात नाही, पण सुखाने जगणे हे नक्की आपल्या हातात असते. जी लोक नशिबावर विश्वास ठेवतात ती लोक भित्री असतात. जे स्वतःचे भविष्य स्वतः घडवतात तेच खरे दणकट असतात. वर्तमान काळ आखीव असल्यास भविष्य काळ रेखीव बनतो. रस्ता चुकणे चुकीचे नसते, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणे चुकीचे आहे. विश्वास ठेवा की श्रम, संयम आणि नियम कधीच धोका देत नाही. कधी कधी छोट्या गोष्टीत इतके सारे सुख भेटते की मोठ्या अपेक्षा कवडी मोल ठरतात. तुम्ही जसा विचार करता तशा भावना निर्माण होतात. जशा भावना असतात तशी तुम्ही कृती करता आणि तुम्ही आजच्या कृतीवर तुमचे भविष्य निर्धारित असते. पाणी धावते म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याचप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट सापडते.